बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका रेखा राव लिखित कथा न सापडलेलं उत्तर. टेबलावरचा इंटरकॉम वाजला तसा संध्यानं उचलला. मिसेस जोशी, जरा आत येता का? घोष साहेब फोनवर म्हणाले. Yes sir. म्हणून सलवार कमीज सारखं करीत ओढणी नीट करीत ती जागेवरून उठली. पॅसेज ओलांडून साहेबांच्या केबिनवर टक टक करीत तिने विचारलं, May I come in sir? Please come in and accept my congratulations. हसत हात पुढे करीत घोष साहेब म्हणाले. संध्याला समजेना, आज सकाळी सकाळीच आल्या आल्या साहेब कशाबद्दल अभिनंदन करत आहेत. ती बुचकळ्यात पडली. चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उमटली. डोळ्यांच्या काळ्या भोर पापण्या फडफडल्या. तसे घोष साहेब म्हणाले, आधी बसून घ्या. तुम्ही मार्केटिंग मॅनेजर झालात. लेटर सायनिंगला गेलाय. इतक्या थोड्या अवधीत इतकी वरची पोस्ट पटकावली. Really creditable. I am really proud and happy. एक दिवस तुम्ही आमच्या घरी डोक्यावर जाऊन बसाल. छे छे, काहीतरीच काय सर. संकोचाने नजर खाली झुकून संध्या म्हणाली, नाही कसं, तुमची हुशारी, तुमचं ज्ञान, तुमच्या नव्या नव्या कल्पना आणि अचूक निर्णय या हिशोबानं याहून वरची पोस्ट घ्याल हे नक्की, आणि घ्यायलाच हवी. नाहीतर स्त्री समानत्व सिद्ध कसं होणार? बाय the way, letter मिळताच मोठी पार्टी हवी. हो देवी आहे की, त्यात काय एवढं मोठं. आनंद शेअर करण्यात वेगळीच मजा असते. पण हे सार आपल्या मार्गदर्शनामुळे, प्रोत्साहनामुळे झालं, नाहीतर. बस बस संध्या, किती वेळ रिपीट करणार? अगं तुझी जिद्द, मेहनत, अभ्यास, कष्ट, तुझा व्यासंग हे जास्त कारणीभूत आहेत. एकदम एकेरीवर येत नावाने संबोधित घोष म्हणाले. त्यांना जवळीक वाटली की ते मध्ये मध्ये नाव घेऊन असंच बोलतात. बरं, आज दुपारी लंचला कुठे जात आहेस? अजूनपर्यंत कुठं नाही. मग या खुशीत आपण बरोबर एकत्र लंच घेऊ, चालेल ना? Okay sir. म्हणून संध्या खुर्ची सरकून उठली.
मन समाधानानं भरून गेलेलं. आत्तापर्यंत केलेल्या कष्टाचं फळ मिळालं. याहूनही अधिक काही करावं, अधिक काही मिळवावं ही प्रेरणा मिळाली होती. ते वेगळ्या नशेत लंच टाईम कधी झाला कळलेच नाही तिला. शिपायाकडून बोलावून आलं तेव्हा लगबगीने ती घोषच्या केबिनपाशी आली. ते कोट चढवून निघतच होते. संध्या, चायनीजला जाऊ, चालेल का? गाडीत बसता बसता ते म्हणाले. हो चालेल. दोघं मागच्या सीटवर बसली. ड्रायव्हरने एका पॉश चायनीज रेस्टॉरंट समोर गाडी थांबवली. रंगी बेरंगी मंद दिव्यांनी आणि कंदिलांनी वातावरण उजळलं होतं. उंची कार्पेट्स, हळुवार मधुर संगीत, हिरव्यागार झाडांच्या आकर्षक कुंड्या, वातावरण प्रसन्नतेनं भरून गेलं होतं. बडी बडी उंची तलम कपडातील धिंड तुरळकपणे दूर दूर बसली होती. कान गोष्टी केल्यागत अस्पष्ट हलकसं कुजबुजत होती. घोष साहेबांनी कोपऱ्यातलं दोघांचं टेबल पसंत केलं. दोघं स्थानापन्न झाली. मेनू कार्ड हातात घेऊन त्यांनी संध्याला विचारलं, काय घेणार? काहीतरी लाईट, नाहीतर ऑफिसमध्ये पेंग येईल. कॉर्न सूप व सॅलड चालेल? That is fine. घोषनी soup व सॅलडची ऑर्डर दिली. कडक वेशातला वेटर ऑर्डर घेऊन निघून गेला. थोडंसं टेबलावर झुकत चेहरा पुढे करीत संध्याच्या डोळ्यात खोलवर पाहत घोष म्हणाले, संध्या, गेले कित्येक महिने तुला विचारावं म्हणतोय, पण समहाऊ जमलंच नाही. आता तू ऑफिसची मार्केटिंग मॅनेजर झालीस, त्याबरोबर माझ्या घराची मॅनेजरशिप स्वीकारशील? आपण काय म्हणता मी समजलेच नाही. ती चकित होऊन म्हणाली, I mean माझी लाईफ पार्टनर. सर, तुम्हाला माहीत आहे की मी घटीस्फोटित आहे. पहिल्या लग्नाचा फार कटू अनुभव आलाय मला. आधी मला माझ्या पायावर उभं राहायचं आहे, काहीतरी करून दाखवायचं आहे, मिळवायचं आहे. मला माहीत आहे सगळं. मागे एकदा तू म्हणाली होतीस, पण याचा अर्थ सर्व पुरुष सारखेच नसतात. गेली 3-4 वर्षे तू माझ्या हाताखाली काम करतेस, तुला माझा स्वभाव माहीत आहे.
लग्न झालं म्हणून तू सर्व सोडून द्यावं असं मी बिलकुल म्हणत नाही. तू तुझं ध्येय, महत्वाकांक्षा सोडू नकोस. नोकरी काम चालू ठेव. स्वतंत्रपणे विचार कर, प्रगती कर, पुढे जा. मी किंवा आपला संसार तुझ्या करिअरमध्ये येणार नाही. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून पुढे जाणारी स्त्रीच मला आवडते. तीच खरी मुक्त स्त्री. स्वतंत्रपणे विचार कर. स्वतंत्र, प्रगत, आधुनिक स्त्री, नवऱ्याच्या जीवावर फॅशन करून गाडीतून फिरणाऱ्या स्त्री, मुक्तीवर भाषण सोडणाऱ्या स्त्रिया मला मुळीच आवडत नाहीत. मला तुझ्यासारखी कर्तबगार, स्वतंत्र विचाराची स्त्री आवडते. तू ऐकलं असेल कदाचित, माझी पत्नी सुचित्रा हवाई दलात पहिली स्त्री पायलट होती. एका ट्रायल उड्डाणात विमान कोसळून अपघात झाला, त्यात ती गेली. त्यांचा आवाज अचानक कापरा झाला. डोळे पाणावल्यासारखे झाले. Oh, I am really sorry, Sandhya ओठाशी हातरुमाल आणत म्हणाली. क्षणात आवाज साफ करून घोष म्हणाले, संध्या, मला घाई नाही. नीट विचार करून मगच निर्णय घे. पण तुला भेटल्यापासून मी तुझ्यावर मोहित झालोय हे मात्र नक्की. दोघांनी घाईनं लंच संपविला. ते ऑफिसात आले. ऑफिसातल्या सर्वांच्या नजरा आपल्यावर खिळल्यात असं संध्याला वाटलं. सहारा मनाचा खेळ. खरं तर कामाच्या निमित्तानं ती बरेच वेळा घोष साहेबांबरोबर बाहेर जायची, पण आजचा प्रसंगच वेगळा होता. घोष साहेबांनी आपलं प्रेम व्यक्त केलं होतं आज. एवढंच नाही तर लग्नाची मागणी घातली होती. अनेक सुंदर उच्च वर्गातील स्त्रिया हा माणूस आपला जोडीदार व्हावा म्हणून जीव टाकीत होत्या. बाकी घोष साहेब यांचं व्यक्तिमत्व होतच तसं. तशी संध्या ही पहिल्या दिवसापासून त्यांच्यावर मुग्ध झाली होती. त्यांचा गोरा पान, तेजपुंज चेहरा, रुंद कपाळ, त्यावरील वळणदार केसांची काळी भोर झुलप आणि वेधक नजर, उंची कपड्यातलं ते आकर्षक व्यक्तिमत्व, जोडीला त्यांची साखर पेरणी भाषा. कुणी नवखं माणूसही भारावून जावं. त्यात घोष सरांची बुद्धिमत्ता पाहून ती भारावून गेली. त्यांच्या हाताखाली काम करताना त्यांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू जवळून पाहिले. नकळत ती त्यांच्याकडे ओढली गेली. परंतु बंड करणाऱ्या मनाला तिनं निग्रहानं बजावलं. नाही, नाही, पुन्हा त्या लग्नबंधनात अडकायचं नाही. लग्नाच्या प्रेमाच्या वाटेला जायचं नाही.
ते उपेक्षितांचं, पारतंत्र्याचं जीवन जगायचं नाही. आज अचानक घोष साहेबांनी आपलं प्रेम व्यक्त करून लग्नाची मागणी घालून संध्याच्या हृदयाची तार छेडली होती. प्रेमाचे गुलाब नकळत उमलविले होते. मनात मोठी खळबळ माजली होती. मनाच्या हृदयाच्या तारा छेडल्या गेल्या होत्या. रात्री अंथरुणावर पडली तरी झोप येत नव्हती. काय करावं, काय उत्तर द्यावं, घोषणा काय निर्णय सांगावा, काहीच समजत नव्हतं. त्यांच्याशी लग्न करून आपण खरंच सुखी होऊ की पुन्हा एर माझ्या मागल्या. मनाची अगदी द्विधा मनस्थिती झालेली. घटस्फोटात नंतर मिळवलेली ही नोकरी, हे यश, ते ध्येय खरंच आपल्याला टिकवता येईल? घोष साहेब आपल्या शब्दाला खरेच जागतील की त्यांचा पुरुषी अहंकार कधीतरी जागृत होऊन आपल्या इच्छेचा घोट घेईल, आपलं स्वप्न, करिअर यांचा नाश करेल? लगेच दुसरं मन म्हणालं, नाही, सारे पुरुष सुधीर सारखे नसतात. घोष साहेबांनी प्रथमच सांगितले की त्यांना प्रगतशील, स्वतंत्र विचारांची करिअरवाली स्त्री आवडते म्हणून. मग नोकरी सोडायचा प्रश्नच येत नाही. आणि या वयात मुलाला जन्म देऊन कुटुंब वाढवणे तर नाहीच नाही. आता आपल्याकडे नोकरी, पैसा, प्रतिष्ठा सर्व आहे. ज्यासाठी सुधीर मला घालून पाडून बोलत होता ते सर्व माझ्या स्वकष्टाने, जिद्दीने आणि मेहनतीने मिळवलेलं आहे. मी माझ्यापाशी कशाचीच कमी नाही. तरी सुद्धा अलीकडे आपल्याला अधूनमधून एकटेपणा, एक रितेपणा, एक पोकळी का जाणवते? वाटतं कोणीतरी मायेचा सोबती असावा, त्याच्याकडे आपलं सुख दुःख मोकळं करावं, त्याच्या खांद्यावर मान विसावून निश्चिंत बसून राहावं. अखेर स्त्रीला जीवनात लग्नाशिवाय, जोडीदाराशिवाय पूर्णत्व येत नाही का? त्याच्याशिवाय तिला सुरक्षित वाटत नाही काय? का हा संस्कृतीचा, परंपरेचा पगडा आहे? त्या दृष्टीनं घोष साहेब हे आपल्याला योग्य जोडीदार आहेत. त्यांना होकार द्यायला काहीच हरकत नाही. या विचारानं तिला खूप हलकं वाटलं. खूप. झोपेनं कधी वेढलं समजलं सुद्धा नाही तिला. दुसऱ्या दिवशी मोठ्या प्रसन्न मनाने तिने ऑफिसात प्रवेश केला. संधी मिळताच घोष नव्हते. आशिषला आपला निर्णय सांगायचा निश्चय केला.
योग्य वेळ पाहून ती केबिनमध्ये आली तर केबिन रिकामी होती. तिची निराशा झाली. मग तिने त्यांच्या सेक्रेटरीला विचारलं तर ती म्हणाली, काही तातडीच्या कामासाठी ते मोठ्या साहेबांबरोबर दौऱ्यावर गेलेत, 8 दिवसांनी येतील. हातापायातलं अवसान गळून गेल्यासारखं झालं तिला. गळ्याशी हुंदका दाटून आला. डोळ्यांत आसवं गोळा झाली. पटकन ती रेस्टरूममध्ये गेली. तोंडावर पाण्याचे फवारे मारले. फ्रेश होऊन ती बाहेर आली. आता तिचे डोळे आशिषच्या वाटेकडे लागले. ते 8 दिवस मोठ्या विरहात गेले. कधी नव्हे इतका रितेपणा हृदयात दाटून आला. फार उदास उदास वाटत होतं. कशात लक्ष लागत नव्हतं. मनाला एक चुटपुट हुरहुर लागून राहिली होती. आशिष दौऱ्यावरून येताच तिनं आपला निर्णय सांगितला. ते ऐकून तो आनंदून गेला. फारसा गाजावाजा न करता दोघांनी रजिस्टर पद्धतीनं लग्न केलं. पंचतारांकित हॉटेलात सर्वांना रिसेप्शन दिलं. संध्यानं पेईंग गेस्टची खोली सोडली. आशिषच्या पॉश फ्लॅटमध्ये राहायला आली. हौशी प्रेमळ नवरा, मनासारखी नोकरी, मान मरातब, पैसा, कशाची कशाची कमी नव्हती. सुख सुख म्हणतात ते याहून वेगळं कोणतं. संध्या अगदी आनंदात होती. दिवस हरणाच्या वेगाने धावत होते. मनातले पहिल्या लग्नाचे कटू अनुभव हळूहळू काळाच्या पडद्याआड जात होते. पण साऱ्या सुखाला दुखाची झालर हवीच का? त्याशिवाय सुखाची रंगत कळत नसावी. दुःखामुळे सुख काय असतं ते समजत असावं. अखंड सुखात बुडालेल्या संध्याला आपल्या कामाचा ध्येयाचा विसर पडला नव्हता. पूर्वी इतकीच ती तन्मयतेनं जीव लावून काम करत होती. नवीन आव्हानं, नवीन क्षितिज स्वीकारण्याची जिद्द अजून कायम होती. त्यात आशिषसारखा हुशार पती, त्याचं प्रोत्साहन, मार्गदर्शन यामुळे ही आव्हानं पेलायला संध्याला वेगळीच मजा येत होती. एक उत्साह येत होता. ती एकामागून एक ऑफिसच्या परीक्षा देत होती. कंपनीचा फायदा कशात आहे जाणून त्या प्रकारे आखणी करीत होती. त्यासंबंधी माहिती, चर्चा, मुलाखती देत होती. अनेकांची भेटून आपल्या कंपनीची जाहिरात करीत होती. आपल्या कंपनीचा नफा कसा वाढेल या दृष्टीने सर्वतोपरी प्रयत्न करीत होती.
साहजिकच तिच्या या मेहनतीला फळ आलं. कंपनीचा नफा खूप वाढला. संध्याचं चहूकडून कौतुक झालं. तिला पगारात बढती मिळाली. प्रोत्साहनार्थ अनेक पारितोषिकं मिळाली. सगळीकडे तिची वाहवा होऊ लागली. सारं कसं छान छान चाललं होतं, एखाद्या शांत सुंदर नितळ सरोवरासारखं. वरून शांत वाटणाऱ्या डोहात ही तरंग उठतातच कधी कधी. या पती पत्नीत सुद्धा बरेच वेळा वाद व्हायचे, खटके उडायचे, पण घरगुती नव्हे, वैचारिक, व्यावसायिक पातळीवर. मग आशिष म्हणायचा, मला तुझ्याशी वाद घालण्यात मजा येते बुवा, बरंच ज्ञान मिळतं, विचारांची देवघेव होते, डोक्याला एक वेगळी चालना मिळते. तुझे सडेतोड विचार खरंच विचार करण्यासारखे असतात. I am proud of you. त्याच्या बोलण्याने संध्याच्या अंगावर मूठभर मांस चढायचं, एक वेगळाच उत्साह यायचा. आता संध्याने एका पाठोपाठ एक यशाचे टप्पे गाठायला सुरुवात केली. त्यात माघार नव्हती. नव्या जिद्दीनं, नव्या उत्साहानं एक एक पाऊल पुढे पडत होतं. आता ती मार्केटिंग मॅनेजरची झोनल मॅनेजर झाली. कामाचा पसारा वाढत चालला. प्रोजेक्ट्स, दौरे, मीटिंग्स यामुळे पती पत्नीत संवादही होत नव्हता. वेळ मिळत नव्हता. मिळाला तर विचारात फरक, मतभेद, मग संवादाऐवजी विसंवाद व्हायचा. दोघांवर कामाचे प्रेशर, त्यामुळे हळूहळू खटके उडायला लागले. आशिष एवढ्या तेवढ्यावरून उगाच संध्यावर वस्कन ओरडू लागला. आता ती हक्काची पत्नी होती ना. वाद विकोपाला गेली की स्टडीचे दार लावून पेगवर पेग रिचवत राहिला. राग किंवा संताप अनावर झाला तर न सांगता धाडकन दार ओढून घराबाहेर पडू लागला. डोकं शांत झालं की कधी कधी मध्यरात्री यायचा. संध्याने काही विचारलं तर अंगावर ओरडायचा. तिला काय करावं समजत नव्हतं. त्याची समजूत कशी काढावी कळत नव्हतं. दिवसेंदिवस आशिषमध्ये होत असलेला बदल पाहून ती विषण्ण व्हायची. वाटायचं आपण दुसरं लग्न करून चूक तर केली नाही ना? एका वेटोळ्यातून दुसऱ्या वेटोळ्यात तर सापडलो नाही? सुधीरनं आपल्याला लग्नाचं सुख दिलं नव्हतं. वेंधळी, बुद्धू, रूढीप्रिय, परंपराने बुरसटलेली हाऊस वाईफ म्हणून नेहमीच हेटाळणी केली. सदोदित हिनवलं, तुच्छ लेखलं, लोकांसमोर पान उतारा केला, अपमान केला.
घरात लग्नाची बायको असताना एका सिंधी बाईला ठेवलं का, तर म्हणे ती हुशार, सुशिक्षित, बडी ऑफिसर आहे. त्याचे तिचे वैचारिक विचार जुळतात. तिच्याशी विविध विषयावर चर्चा करता येते. तो बुद्धिमान आहे. लग्न करताना हे सगळे विचार कुठे गेले होते? मग त्याला धडा शिकवण्यासाठी मी आव्हान घेतलं. त्यांच्या परोक्ष मार्केटिंग मॅनेजमेंट, इम्पोर्ट एक्सपोर्टचा कोर्स केला. इंग्रजी भाषा सफाईदार बोलायला लिहायला शिकले. व्यक्तिमत्व विकासाचा कोर्स केला. स्वतःला प्रगत करण्यासाठी अहोरात्र कष्ट केले, मेहनत केली. मग या कंपनीत शिकाऊ म्हणून कामाला लागली, त्याच्या मदतीशिवाय. तेव्हा सुधीरचा पुरुषी अहंकार जागा झाला. कारण नसताना उगाच आपल्यावर संशय घेऊ लागला तो. भलते सलते आरोप करू लागला. तोंडाला येईल ते बोलू लागला. हात उगारायलाही कमी केलं नाही त्यानं. अखेर सार असह्य झालं. आपण स्त्री म्हणून का अन्याय सहन करावा? आता मीही आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र झाले होते. मलाही स्वतःविषयी आत्मविश्वास वाटत होता. मग मी ठरवलं, घराबाहेर पडायचं, स्वतंत्र राहायचं, घटस्फोट घ्यायचा. त्याने सुरुवातीला घटस्फोट द्यायला कटकट केली. मी बदले नाही, स्वतःच्या शब्दावर ठाम राहिले. ठरवलं स्वतःचं अस्तित्व सिद्ध करायचं, खूप मेहनत करायची, अगदी वरची जागा मिळवायची. पुन्हा त्या पुरुषाच्या बंधनात, त्याच्या ताबेदारीत पडायचं नाही. पण त्या निश्चयाला अचानक तडा गेला. काही वर्षांनी आशिष जीवनात आला. वटलेल्या वृक्षाला पालवी फुटावी तसं संध्याचं झालं. तिच्या जीवनाचं चित्रच बदललं. त्यात नवे रंग, नवी उमेद भरले. स्वतःच्या व्यापक उदात्त विचारांनी भरून टाकलं. ती मी नकळत प्रेमात पडले. स्वतःला सुशिक्षित स्त्री मुक्तीचा पुरस्कर्ता, मोठ्या विशाल मनाचा म्हणवणारा आशिष बदलला कसा? तोंडाने बोलत नसला तरी त्याच्या कृतीतून, वागण्यातून न जाणण्या इतकी मी दूधखुळी मुळीच नाही. दिवसेंदिवस होणारी माझी प्रगती, यश, प्रसिद्धी त्याच्या पुरुषी अहंकाराला डिवसत तर नाहीत. त्यानं पूर्वी म्हटल्याप्रमाणे मी त्याच्या डोक्यावर जाऊन बसेन, त्याची साहेब बनेल, ही भीती तर नाही वाटत त्याला. बोलणं सारं सोपं असतं, पण प्रत्यक्षात ते कृतीत आणणं फार कठीण.
अशी शिक्की येते तर कधी संताप. या पुरुषांना दुसऱ्या स्त्रियांचं कौतुक जोपर्यंत ती स्वतःची पत्नी असत नाही तोपर्यंत तिची प्रशंसा, वा वा. ती स्वतंत्र स्त्री, हुशार, बुद्धिमान म्हणून गौरव. पण जेव्हा ती स्त्री पत्नी बनते किंवा स्वतःच्या धडाडीनं काही करायला पुढे जाते तेव्हा तिचा पाय खेचला जातो, तिच्या मार्गात अडथळे आणले जातात, कारण त्याचा पुरुषी अहंकार मत्सर जागा होतो. वाटलं होतं सुधीर मध्यम वर्गातला, कोऱ्या मनाचा म्हणून तसा होता, पण आशिष एवढा शिकलेला, सुशिक्षित, उच्च श्रीमंत वर्गीय, परदेशाच्या वाऱ्या केलेल्या, बहुश्रुत ज्ञानी, मोठा एक्झिक्युटिव्ह, शेवटी तोही जातीवर गेला की काय? विचारांनी डोकं भनभनत होतं. काल रात्रीही असेच त्यांचे खटके उडाले, अगदी गंभीर स्वरूपाचे. आशिष एखाद्या दारुड्यासारखा वाटेल ते बोलला. संध्यानंही रोखठोक उत्तर दिलं. बायको असली म्हणून काय झालं? तिलाही व्यक्ती स्वातंत्र्य आहेच की. पुरुष म्हणून नवऱ्याने वाटेल तशी अरेरावी दाखवावी आणि स्त्रीनं बायको म्हणून नेहमी गप्प का बसावं? तीही सुशिक्षित नोकरी करणारी आहे, आशिषच्या बरोबरीने जबाबदारी उचलते. संध्यानं चांगलं प्रत्युत्तर दिलं. तेव्हा आशिषचं डोकं भडकलं. कपडे बदलून गुरगुरत दार लोटून तो निघून गेला. संध्याचं मन रक्तबंबाळ झालं. न जेवता ती बेडरूममध्ये आली आणि पलंगावर पडली. कित्येक दिवसाचा मनाचा कोंडमारा अश्रू वाटे मोकळा झाला. त्यातच कधीतरी तिचा डोळा लागला. पहाटेचा गार वारा तिच्या अंगाला स्पर्शून गेला. तेव्हा ती दचकून जागी झाली. शेजारी पाहिलं तर आशिष जागेवर नाही. म्हणजे रात्री रागाने बाहेर पडलेला आशिष परतला नव्हता. ती झटकन उठली. हॉल, बेडरूम, स्टडी, किचन सारं पालथं घातलं. कुठेच त्याचा पत्ता नव्हता. तिला एकदम थकून गेल्यासारखं वाटलं. जणू हातापायाखाली शक्तीच निघून गेल्यासारखं झालं. हताश होऊन ती पलंगावर येऊन पडली. झोप पार निघून गेली होती. टक्क डोळे छताकडे लावून ती पडून राहिली. मनात येत होतं, आधी आपण हाऊसवाईफ म्हणून एकटेपणा पत्करला आणि आता करिअरवाली स्वतंत्र बुद्धिमान स्त्री म्हणून. अखेर हे कुठंपर्यंत चालणार? आजच्या 21व्या शतकात ही स्त्री खऱ्या अर्थानं मुक्त स्वतंत्र आहे? या शिकलेल्या सुशिक्षित स्त्रीनं कुठंपर्यंत सहन करीत राहायचं? जीवनातील तिच्या तणावाला, तारेवरच्या कसरतीला कधी मुक्ती आहे का?
तिला संसार व करिअर या दोन्हींचा सुवर्ण मध्य साधायचा हक्कच नाही काय? आजची स्त्री खरंच मुक्त आहे? मनात अनेक प्रश्न उभे राहत होते. संध्याला मात्र त्यांचं उत्तर सापडत नव्हतं. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.